नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज़ादी के पचहत्तर वर्षों बाद देश को पहला सहकारी विश्वविद्यालय मिल रहा है, जिससे प्रतिवर्ष आठ लाख लोग प्रशिक्षित होंगे. राज्यसभेतून केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री माननीय अमितभाई शाह यांनी दिली माहिती.
विश्वविद्यालय का हब विश्वविद्यालय का कैंपस और स्कूल होगा, विश्वविद्यालय का स्पोक संबंध संस्थान होगा और सहकारिता क्षेत्र के लिए समर्पित देश का पहला विश्वविद्यालय पचहत्तर साल की आजादी के बाद मान्यवर अब बनेगा। और प्रतिवर्ष लगभग आठ लाख लोगों को शिक्षण, चाहे डिग्री, चाहे डिप्लोमा, चाहे सर्टिफिकेट और चाहे अनुसंधान पीएचडी करने के लिए लगभग आठ लाख लोगों की कैपेसिटी इस सहकारिता विद्यालय की होगी, क्योंकि करीब करीब हर जिले में इसके संबंध कॉलेज और स्कूलों को मान्यवर पहले एक साल के अंदर ही खोला जाएगा। इसके अंदर धोरण दसवीं और बारहवीं पास लोगों के लिए भी कोर्स होंगे, इंजीनियरिंग के बच्चों के लिए भी कोर्स होंगे, चार्टर्ड अकाउंटेंट के लिए भी कोऑपरेटिव बैंकिंग के कोर्स होंगे, टेक्नोलॉजी के छात्र जो इंजीनियर बन के आए हैं इनको कोऑपरेटिव की टेक्नोलॉजी की रिक्वायरमेंट जैसे डेयरी है और बाकी सारी चीजें हैं, ये सब के लिए <clears throat> दरियाई संपदा का प्रोसेसिंग, इस प्रकार की कई चीजें हैं।
भारतरत्न संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानामुळे सामाजिक, आर्थिक आणि राजकीय क्षेत्रात रक्तविरहित क्रांती झाली. विधानसभेतून मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
या संविधानाने सामाजिक, आर्थिक आणि राजकीय क्रांती आणली. हे बाबासाहेबांनी बनवलेलं असल्यामुळे ही रक्तविरहित क्रांती या ठिकाणी झाली की ज्यामुळे एक मोठं परिवर्तन आपल्याला पाहायला मिळालं. आणि म्हणूनच मी या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो की हे संविधान तयार करत असताना जे उच्च भारतीय मूल्य आहेत त्या मूल्यांचा विचार करून त्याच्यावर आधारित अशा प्रकारचं संविधान हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलं.
महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिर योजना राबवली जाणार आहे. या अंतर्गत शासनातर्फे प्रत्येक महसुली मंडळात वर्षातून चार राजस्व अभियान शिबिरे घेतली जाणार आहेत. माध्यमांशी बोलताना महसूल मंत्री आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी दिली माहिती.
प्रत्येक महसुली मंडळामध्ये वर्षातनं चारदा शासन हे शिबिरं लावणार आहे, राजस्व अभियान करणार आहे आणि प्रत्येक राजस्व अभियानाकरता पंचवीस हजार रुपयाचं अनुदान राज्य सरकार देणार आहे.
असा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये प्रत्येक वर्षी सोळाशेच्या वर या ठिकाणी शिबिरं होणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानामध्ये संपूर्ण सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्याकरता ते संजय गांधी योजनेपासून तर केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या सर्व योजना, पीक विमा योजनेपासून तर शेतकरी शेतमजुराच्या सर्व योजना या आता महसुली मंडळात जाऊन शासन त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिर योजना राबवणार आहे.
माननीय केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शाह यांचे मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत देशातील नक्षलवाद संपवण्याचे लक्ष आहे आणि यात महाराष्ट्र अग्रेसर आहे. नक्षलवादांची कंबर मोडल्यामुळेच गडचिरोली आता स्टील हब म्हणून ओळखला जात आहे. विधानसभेतून मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
दुर्दैवाने एक आपला पोलीस शहीद झाला, पण मोठ्या प्रमाणात आपण हे जे काही नक्षलवादी आहे यांच्यावर कारवाई केली. दोन हजार चोवीस मध्ये जवळपास अठ्ठावीस नक्षलवादी जे आहेत यांना आपण ठार मारलं. एकोणीस नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलेलं आहे. त्यातले आठ हे मोठे नक्षली आहेत ज्यांनी दलमची सुरुवात केली. असे चाळीस चाळीस वर्ष जुने जे नक्षलवादी आहेत ते आता मोठ्या प्रमाणात आत्मसमर्पण करतायत. जवळपास या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बावीस नक्षलवाद्यांनी शरणागती पकडलेली आहे. आणि आपला प्रयत्न आहे, एक टार्गेट, फार अँबिशियस टार्गेट देशाचे गृहमंत्री माननीय अमितभाई शाह यांनी ठेवलेलं आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत देशामध्ये नक्षलवादाची संपूर्ण कंबर मोडायची आहे. त्यामध्ये महाराष्ट्र अतिशय अग्रसर आहे. आपल्याला कल्पना आहे की नक्षलवादाची कंबर आपण मोडल्यामुळेच आता गडचिरोली ही स्टील हब ऑफ इंडिया होते आहे. मोठ्या प्रमाणात गडचिरोलीमध्ये त्या ठिकाणी गुंतवणूक येते.
भारत ब्रँड का मतलब है हंड्रेड पर्सेंट ऑर्गेनिक उत्पाद. खरोखर काय आहे भारत ब्रँड हे आपण केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री माननीय अमितभाई शाह यांनी राज्यसभेत दिलेल्या उत्तरातून समजून घेऊया.
जो ऑर्गेनिक प्रोडक्ट किसान उत्पादित करता है, इसको खरीद कर, इसका टेस्टिंग कर कर भारत ब्रांड के विश्वसनीय ब्रांड नेम देकर पैकेजिंग कर कर आज बाजार में बेचा जाता है. इसके कारण ऑर्गेनिक प्रोडक्ट जिनको चाहिए उन लोगों को अच्छे दाम देने के लिए तैयार है, उनको विश्वसनीय ऑर्गेनिक चीजें चाहिए. तो ये टेस्टेड लेबोरेटरी में, दुनिया की सबसे आधुनिक लेबोरेटरी में टेस्टिंग की हुई चीजें अमूल और भारत ब्रांड के साथ जाती है. और उन्नीस हजार पैक्स के किसान अपने ऑर्गेनिक प्रोडक्ट को B B S S L के माध्यम से आज ऑर्गेनिक मार्केट के अंदर देश और विदेश के बेचते हैं. इसकी टेस्टिंग की कंप्लीट व्यवस्था हुई है और टेस्टेड मटेरियल एक भारत ब्रांड के साथ जाता है.
आमच्यासाठी कबर आणि कामरा ह्यापेक्षा महाराष्ट्रातील तेरा कोटी लोक महत्त्वाचे आहेत, म्हणूनच त्यांच्या हिताचे निर्णय आम्ही घेतले आहे. मुंबईत माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
रोज छह घंटा काम करना चाहिए, रोज नौ घंटा काम किया. इतनी सारी चर्चाएं की, किसानों पर चर्चा हुई, कामगारों पर चर्चा हुई, माथाड़ी का बिल हुआ, बजट पर चर्चा हुई. अब उनके दिमाग में कब्र और काबरा ही होगा, कामरा ही होगा, तो हम क्या कर सकते हैं? उनके दिमाग में उतना ही जाता है, उनको उतना ही दिखता है. हमारे लिए तो कब्र और कामरा से ज़्यादा तेरह करोड़ महाराष्ट्र के लोग ये महत्व के, इसलिए उनके हित के निर्णय हमने लिए.
पुढील बातमी अर्थातच बांधकाम कामगारांसाठी शुभ समाचार. नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी राज्य सरकारची मोठी घोषणा. आता बांधकाम कामगारांना मिळणार निवृत्ती वेतन. कामगारांच्या आणि त्यांच्या कुटुंबांच्या भवितव्याच्या सुरक्षेसाठी महाराष्ट्र सरकारची मोठी घोषणा. वयाची साठ वर्ष पूर्ण करणाऱ्या नोंदणीकृत कामगारांना दरवर्षी बारा हजार रुपये निवृत्ती वेतन मिळणार. कोणी घर देतंय का घर? एका तुफानाला कोणी घर देतं का? एक तुफान भिंती वाचून, छपरा वाचून, माणसाच्या माये वाचून, देवाच्या दये वाचून जंगला जंगलात हिंडतंय, जिथून कोणी उठवणार नाही अशी एक जागा धुंडतंय. कोणी घर देतं का घर? हा संवाद म्हणजे रंगभूमीतील गाजलेला आणि आज सुद्धा जिवंत वाटणारा संवाद. तर आज जागतिक रंगभूमी दिनी सर्व नटवर्यांना नमस्कार करूया आणि जीवनाच्या रंगमंचावर देखील आपण हसत खेळत जगत अमर राहूया अशी प्रार्थना करत तुम्हा सर्वांना आपली बातमीच्या माध्यमातून जागतिक रंगभूमी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आता महाराष्ट्र भाजपा एक कोटीपेक्षा जास्त सदस्यांचा पक्ष झाला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपाचा सदस्य व्हायचंय का? तर तुमच्या फोनवरून आजच आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.